राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती, तर उगाच चुरस निर्माण करण्यात तथ्य नसल्याचंही केलं वक्तव्य. भाजपकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णींसह डॉक्टर अजित गोपछडेंना राज्यसभेची उमेदवारी, तर राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांना उमेदवारी जाहीर. शिंदे गटाकडून मिलिंद देवरांना राज्यसभेची उमेदवारी, तर काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरे राज्यसभेवर जाणार. शरद पवार गटाकडून तीन चिन्हांचा निवडणूक आयोगाला प्रस्ताव, वडाचं झाड, शिट्टी किंवा कब्बशी चिन्हांचा दिला प्रस्ताव, कोणतं चिन्ह मिळणार याकडे लक्ष. मराठा आरक्षणासाठी वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन, मराठा आरक्षणाच्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होणार, तर जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्यानं चिंता वाढली. आणि अबुधाबीमधील पहिल्या हिंदू मंदिराचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण, सत्तावीस एकर जागेत मंदिराची उभारणी.